नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. मोहने येथील सम्राट अशोक प्रतिष्ठान तसेच माजी सभापती, माजी नगरसेवक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे मोहने शहर अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, मोहने.